नमस्कार. एम के सी एल सिंधुदुर्गच्या वतीने मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासनाच्या अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्र ज्ञान महामंडळ अर्थात एम के सी एलला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि या पंचवीसाव्या वर्षाच्या निमित्ताने सव्वीस जानेवारी ते दोन फेब्रुवारीपर्यंत आपण एम के सी एल सिंधुदुर्गच्या वतीने आपल्या जिल्ह्यातील सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्याकरिता कृतज्ञता सप्ताह साजरा करत आहोत. एम के सी एलच्या एम एस सी I टीच्या सर्व केंद्रांवर सव्वीस जानेवारीपासून हा सप्ताह साजरा करण्यात येईल. आपल्या माध्यमातून सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना आणि नागरिकांना मी विनंती करेन की आपण या सप्ताहाचा लाभ घ्यावा. या सप्ताहामध्ये तुम्हाला सांगायला विशेष आनंद वाटतो की आम्ही काही एम के सी एलचे उपक्रम हे विनामूल्य देणार आहोत. त्यातले सगळ्यात पहिलं म्हणजे डिजिटल क्युरिओसिटी. आज ए आयच्या जगामध्ये मोबाईलमध्ये आमूलाग्र बदल होत आहेत. काय काय नवीन नवीन गोष्टी येत आहेत. चॅट जी पी टी आलेला आहे. आजचा ट्रेंड काय आहे हे सगळं आपल्याला आमच्या केंद्रांवर मोफत शिकायला मिळेल. एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला सांगतो, व्हॉट्सॲपनं एक नवीन फीचर चालू केलेलं आहे, इमॅजिन. म्हणजे व्हॉट्सॲपमध्ये तुम्ही स्वतःला वाटेल ते पोस्टर, लोगो इमिजिएट डिझाईन करू शकता. हे फीचर व्हॉट्सॲपने आणलेलं आहे. दुसरा कार्यक्रम म्हणजे आपण सायबर सिक्युरिटी अवेअरनेस कार्यक्रम घेतोय. आपल्याला माहिती आहे की सायबर सिक्युरिटीच्या किती गरजेचे आहे, कारण काही लोक फसतायत. दिवसेंदिवस आपण पेपरमध्ये वाचतो, आज एवढे पैसे गेले, उद्या तेवढे पैसे गेले. तर सायबर सिक्युरिटी अवेअरनेस प्रोग्राम आपण सर्व केंद्रांवर घेतोय मोफत. ज्यांना ज्यांना कोणाला त्याबद्दल माहिती करून घ्यायची आहे ते सगळे आपल्या या सात दिवसांमध्ये सायबर सिक्युरिटीबद्दल माहिती अवगत करून घेऊ शकतील. तदनंतर दहावीची जी सध्याची मुलं आहेत या मुलांना अभ्यास झालेला आहे, पण उत्तरपत्रिका कशी लिहिली पाहिजे या संदर्भात एक कोर्स दिलाय आपण दहा तासांचा. परीक्षकाच्या मनात काय असतं, कशा प्रकारे उत्तरपत्रिका अपेक्षित असते त्याला, ती आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे प्रश्न क्रमांक कसे लिहायचे, मार्जिन्स कशा सोडायच्या, असं एक डिटेल्ड म्हणजे अभ्यास जर त्यांना आज जर चाळीस मार्क पडत असतील तर ते केल्यानंतर पंचेचाळीस पडेल, आज जर तो नव्वदला असेल तर तो पंच्याण्णवला पोहोचेल. म्हणजे एक उत्कृष्ट उत्तरपत्रिका कशी लिहायची असते याचा तो कोर्स आहे, तो आपण विद्यार्थ्यांना फ्री देत आहोत. त्यानंतर याच सात दिवसामध्ये दहावी आणि बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना online objective test, model question papers, model answer papers हे आपण या सात दिवसात दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी करतोय, ते पण त्यांना फ्री देतो आहोत. तदनंतर आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे विद्यार्थ्यांना स्वतःचा कल माहिती नसतो. तर एम के सी एलने इन्क्लिनेशन टेस्ट एक तयार केली आहे ऑनलाईन, म्हणजे प्रश्नांची उत्तरं सोडवत जायची विद्यार्थ्याने आणि ती उत्तरं तो कशा मानसिकतेत देतोय त्याच्यावर त्याची मानसिकता कम्प्युटर ओळखतो आणि त्याचा कल शोधतो आणि लगेच रिपोर्ट मिळतो. म्हणजे आठवी ते दहावी ते बारावी या एजमध्ये जी मुलं आहेत त्यांच्यासाठी ही इन्क्लिनेशन टेस्ट आपण मोफत देतो या सात दिवसामध्ये. त्यानंतर करिअर गायडन्स, करिअर गायडन्सचे व्हिडिओज एक्सपर्ट्स लेक्चरचे, एक्सपर्ट टीचचे जे आहेत ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपण आपल्या केंद्र कुठच्याही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या केंद्रावरती विद्यार्थ्यांना मोफत ऐकता येतील. त्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग याचा जो काय चमत्कार आपल्या सध्या दैनंदिन जीवनात झालेला आहे त्याचं एक प्रेझेंटेशन मी पत्रकारांसाठी केलेलं होतं, ते सर्व लोकांसाठी आपण खुलं करतोय. तो एक कोर्स आपण फ्री ऑफ कॉस्ट सर्वांना देणार आहोत. त्याचप्रमाणे first lesson in artificial intelligence म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची प्राथमिक माहिती सर्व विद्यार्थ्यांना आपण या सप्ताहात मोफत देणार आहोत. असा एक भरगच्च कार्यक्रम एम के सी एलच्या सर्व केंद्रांवर सव्वीस जानेवारीपासून दोन फेब्रुवारीपर्यंत एम के सी एलच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आपण साजरा करत आहोत. आपल्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि शिक्षकांना त्यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून आम्ही हे करतो आहोत. आपण ही माहिती पोहोचवावी ही नम्र विनंती.